नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. राज्यातील शाळा महाविद्यालयांमध्ये विद्यार्थिनी सुरक्षित असल्याची चर्चा सगळीकडे सुरू असतानाच आता चंद्रपूरमधील वरोरा शहरातून एक धक्कादायक बातमी समोर येते. वरोरातील एका नामांकित महाविद्यालयातील विद्यार्थिनीचा शिक्षकानेच विनयभंग केल्याची माहिती समोर येते. या शिक्षकाने बळजबरीने विद्यार्थिनीला मिठी मारण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे या शिक्षकाविरोधात आता विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संबंधित शिक्षकाचा वाढदिवस असल्यानं त्यानं विद्यार्थिनीला सेलिब्रेशनसाठी रूमवर बोलावलं. शिक्षकाने विद्यार्थिनीला वाढदिवसानिमित्त चॉकलेट देऊन रिटर्न गिफ्टची मागणी केली. विद्यार्थिनीने नकार देता जबरदस्तीने तिचा हात पकडून मिठी मारण्याचा प्रयत्न केला, मात्र ही विद्यार्थिनी कसाबसा आपला जीव वाचवून घरी गेली. या प्रकरणी संबंधित शिक्षकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या शिक्षकाविरोधात आणि महाविद्यालयाविरोधात जोरदार आंदोलनही करण्यात आले.
वरोरा शहरातील लोकमान्य विद्यालय येथे एक दुर्दैवी घटना घडली. तेथील दोन प्राध्यापकांनी एका सतरा वर्षाच्या मुलीवर गैरवर्तवणूक केली आणि त्या त्या संबंधाने आज सकल हिंदू समाजातर्फे बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, भारतीय जनता पार्टी आणि सर्व पक्षीय लोकांनी आज इथे जमून मुख्याध्यापक आणि शाळेच्या मॅनेजमेंटला त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्याची मागणी केली. आज तरी त्यांच्यावर निलंबन केलं गेलं असं मॅनेजमेंटनी आम्हाला लेटर दाखवण्यात आलं आहे, पण जोपर्यंत या नराधमांना अटक होत नाही तोपर्यंत सर्व पक्षीय हे आंदोलन चालूच राहील अशी मी सगळ्यांना विनंती करतो आणि सगळ्या समाजाने या आंदोलनामध्ये सहभागी व्हावे आणि नरा नराधमांना कठोर कारवाई पोलिसांनी करावी अशी मी त्यांना विनंती करतो.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.